So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा नववा दिवस आणि आज आम्ही जाणार आहोत मामांकडं. म्हणजे आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवलं आहे मामांकडं. मा आम्हालाच नाही तर सगळ्यांना पूर्ण जेवायला असतं मामांकडं आजच्या दिवशी, म्हणजे जागरणाच्या आदल्या दिवशी. तर चला आता आम्ही जाऊ मामांच्या इथं. आणि डबल मला आज बा दोन तीन ठिकाणी पण जायचं आहे, पण जर पाऊस नसेल तर तिकडे पण जाऊ, आणि जर असला पाऊस तर जायला नाही भेटणार. म्हणजे कुठं शिरढोणला जायचं आहे, डबल आदई आणि बस एवढंच. आणि अजून एक दोन ठिकाणं असली तर, नाहीतर नाही. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कनेक्ट राहा. काही तर मी आलोय मामांच्या इथं आणि इकडे भजन चालू आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज काय येणार नाही. आणि वरती जेवायला बसले सगळे, दाखवतो मी तुम्हाला.
पापड दिले का बंटीला? त्यांना पण दे. पापड देऊ का?
आणि इकडे पप्पा बसले. झाला मग बाप्पा जेवून?
भजी.
आणि यांना अडी अडीचशे रुपये यांना अडी अडीचशे रुपये मजुरी आहे आज.
अडीचशे नाही, पन्नास पेक्षा तीनशे तीनशे तरी बोल.
चांगली सर्व्हिस द्या, पैसे वाढून देऊ.
अरे हो, त्याला पनीरची भाजी दिली नाही काय तुम्ही बंटी लक्ष देते.
अशी सर्व्हिस केली तर दीडशे पण नाही जाणार.
मी सगळीकडे लक्ष देते.
हा?
तुला पाणी देतो, पाणी देतो. दिले तुम्हाला इथं? दिले दिले ग दिले दिले पाणी नाही दिला ना? थांब थांब साईडला पाणी.
इकडे भजी आहे, मी तुम्हाला मेनू दाखवतो थांबा. इकडे भात, इकडे बिरडा, इकडे काय, इकडे पनीर चिल्ली आहे, वरण आणि इकडे खीर आहे. तर काय आता आलो आम्ही आमच्या काकांकडं.
बाबा जास्त वेळ थांबून नाही जमत बाबांना घरी.
अक्का नको बाबा, अक्का नको, अरे शुगर होईल येड्या.
नाही शुगर होणार.
इकडे काकी आमची, इकडे कोण आहे?
हा हाय. ए दीदी, दीदी.
इकडे दिदी आहे, अजून काकी नाही इथं. तर काही आपल्याकडे आहेत कोमल, दिशा आणि इथे नाव काय, दिया.
दिया.
फुल होय का झेंडूचा नाही का?
गणपतीला जास्वंदीचा आवडतं, गणपतीला जास्वंदीचा आवडतोय.
अरे तांदूळ.
बाबा ब्राह्मणच आहे. अजून काय पाहिजे असेल तर सांग.
नको नको.
नको प्रसाद.
काय
शिरा आहे गे.
नको.
दिसताना तेवढ्या साध्या बोल्या नाही या पोरी. तर काही जाता घेतला इथे जेवायला भाकरी, कोशिंबीर, बिरडा, पनीर चिल्ली, अलवडी पापड. आणि इकडे आमचे काका वगैरे आलेले आहेत आणि अजून दोन मेंबर आमचे बाकी आहेत यायचे. तर आता आम्ही घेतो जेवून आणि नंतर तुम्हाला भेटतो.
पाचक झूम होते बाबा.
उलटा उलटा चला तिकडे. डोंगराची डोंगराची ग डोंगराची सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची. असं कर, असं कर आता.
तर आम्ही नाचलो, फुले एक रील पण बनवली, त्यासाठी आम्ही जाम म्हणजे जाम एन्जॉय केला. सगळ्याही तुम्हाला रील बघायला भेटेल, मी टाकील पण या ब्लॉगमध्ये. सगळ्यांचा हात होता या रील मागे. या आमच्या वरमाया आहेत त्या रील मधल्या, हे आमचे मामा आणि हे इकडे व्हिडिओग्राफर आणि हे माझे करवले होते आणि ही माझी करवली मेन. भावाचा भावसाचं लग्न झालं म्हणून खुशीमध्ये. तर काही आता काका निघालेले आहेत. आता वाजले साडेबारा. चला सावकाश जा, बाय बाय. सावकाश जा सगळ्यांनी. बाय बाय कर, बाय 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 बाय.
लाडाची गो माझी लेकी, लाडाची गो.
माझी लेकी.
कन्यावर उखली, कन्यावर उखली.
मामा बसला पाटावरी, बाचीला घेऊन मांडीवरी. आज भाचीचे लग्नाला, आज भाचीचे लग्नाला.
घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला, घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला. मानाचा मान देईन म्हणजे एकविराईला. घेऊन न्हानी निघाल्या करवल्या गोपाण्याला.